mohol मतदारसंघातील नेपत गावात गेल्या 20 वर्षापासूनचे अनेक प्रलंबित असणारे प्रश्न समाजसेवक raju khare यांनी स्वखर्चाने सोडवल्याने नेपतगावच्या ग्रामस्थांनी raju खरेंना आमदार करण्याचा निर्धार केला आहे. raju khare यांच्या हस्ते लाखोंच्या कामांचे उद्घाटन करण्यात आलं आणि लगेच कामालाही सुरुवात झाल्याने गावकऱ्यांनी खरे यांचे आभार मानले. तसेच गावकऱ्यांनी raju khare यांचं जंगी स्वागत करत येणाऱ्या विधानसभेत राजाभाऊ खरे यांना मोठ्या मताधिक्याने देऊन आमदार करण्याची ग्वाही नेपतच्या गावकऱ्यांनी दिली आहे. पाहुयात काय म्हणाले नेपत गावचे गावकरी या स्पेशल रिपोर्टमध्ये.
नाव काय तुमचं?
मी वंदना नागनाथ कदम.
हम्म.
आमची इतकी तर मनापासून कळकळीची विनंती होती, पण ती कुणीही आमची घेतली नाही दखल याची.
हम्म.
आमची वयस्कर वृद्ध, लहान मुलं, दररोजची दैनंदिन अडचणी, इतके आमचं प्रॉब्लेम होतं की बास. पण ह्या खरे साहेब आम्हाला देव माणूसच भेटलेत. त्यांनी पूर्णपणे आमची अडचण दूर करायचं हे घेतले आणि आम्ही तर 100% त्यांना साथ देणार आहे. मतं तर आम्ही ओपनच देणार आहे त्यांना, उघड कुणीही येऊ द्या.
दुसरी पण येतील, आम्ही पण केलो असतो.
आली तरी नाही, जे आम्हाला साथ देतात त्यांना आम्ही देणारच, फिक्सच 100%.
फिक्स.
आमची एवढ्या अडचणी त्यांनी दूर केले ते म्हणल्यावर आम्ही देणारच त्यांना. हे ठरलेलंच आहे.
तुमचं एकट्याचं मत आहे का सगळ्याचं मत आहे?
एकट्याचं नाही, आमच्या पूर्ण ह्या लाईनचं. आमचं जर हे हाय कॅनलचं, गावातलं तर काय आम्ही हे करू शकत नाही.
किती वर्षापासून तरी किती वर्षापासून रस्ता नव्हता तुम्हाला हे?
गावातली पण त्यांनी भरपूर सोय केली. ही 25 वर्षापासून आमची अडचण आहे. आमचं जसं लग्न झालं, आमची मुलं नातवंड झाली आम्हाला, तरी आमची कुणी दखल घेतली नाही.
मग दवाखान्याला वगैरे शाळेला कशी लेकरं जात होती काय?
आमची बरीच अडचण, काय 8-8 दिवस मुलांची गैरहजर असायची पाऊस असल्यावर, त्यांना जाताच येत नव्हतं. 3-4 किलोमीटर इकडून रस्ता आणि इकडून रस्ता, पूर्ण अडचणीत आहे सगळं.
म्हणजे ह्या सगळ्या विकास कामामुळे एकंदरीत तुम्ही आमदारकीला त्यांना पूर्ण पाठिंबा तुम्ही त्यांनाच देता आणि आमदार म्हणून तुम्ही त्यांनाच बघायला आवडेल.
पाठिंबा दिलाय, हा 100% पाठिंबा आहे आमचा. हो, देणार.
अशोक दिगंबर कदम, माजी सरपंच.
तुम्ही माझे सरपंच आहे का? बरं बरं. 5 वर्ष पूर्ण होता सरपंच?
2.5 वर्ष.
2.5 वर्ष. बरं बरं. म्हणजे मेळ करून होता म्हणायचं. बरं, बाकी काय वातावरण काय गावातलं?
वातावरण काय आहे आता, एवढं मोठं काम राजाभाऊ खरेनं मुरुम टाकला. आपल्या गावात मशानभूमीसाठी 30 लाख रुपये दिले, समाज मंदिरासाठी 10 लाख रुपये दिले आणि गावातल्या देवळासाठी 5 गुंठ शेड मारून देणार आहेत.
बर. 5 गुंठ्याचं शेड ही कुठल्या शासकीय निधीतून कसं?
शेड मारून देणार आहेत. शासकीय नाही, स्वतःच्या शासकीय निधी नाही, काय नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं. म्हणजे विकास कामं भरपूर केलीत म्हणायचं.
नाही नाही, भरपूर.
बरं. आमदारांची कामं काय गावात?
गावाच्या आमदाराचे नावच माहिती नाही का, नावच माहिती आहे. कोण गावात सुद्धा आलं नाही, आमदार नाही, खासदार नाही, कोण नाही.
बर, मग हे काय म्हणते वातावरण आमदारकीचं?
आमदार आहे राजाभाऊ खरेच.
होय.
हां, सगळं गावच आपुट आहे राजाभाऊ खरे. 17 गावं सुद्धा त्यांच्याच पाठीमागं आहेत.
पूर्ण 17 गाव.
पूर्ण पूर्ण. आणि mohol तालुका सुद्धा आहे. आम्हाला कोण आमदार माहीत नाही, खासदार माहीत नाही. आमच्या गाव शेवटच्या टोकाला कोणच बघत नाही आणि स्वतःच्या निधीतनं काम चालू आहे.
हम्म, हम्म.
हे आता प्रत्येक गावाला पाहिजे तर मुरुम टाकून घ्या म्हणून सांगितले.
हम्म, हम्म.
म्हणजे पांडुरंग नाना परकाळे सरपंच यांना पाहिजे तर टाकून घ्या.
बर बर बर.
कोण टाकायला लागले? एक मुरुमाची पाटी सुद्धा टाकली नाही गावात. एवढा आमदार खासदार झालं, कोण आमच्याकडे बघायला आलं नाही. आमचा भाऊ, चुलत भाऊ पाय मोडला, त्याला ट्रॅक्टरमध्ये 3 किलोमीटर नेला, दवाखान्यात नेलं. पावसात आम्हाला लेकरं शाळेची जाता येत नव्हती, एवढी अडचण होती. शाळेची लेकरं 8-8 दिवस घरी राहत होती या पावसामुळं. एकाही माणसाला एवढी अडचण होती, वयस्कर माणसाला सुद्धा दवाखान्यात नेता येत नव्हतं. हे आमचा प्रश्न फक्त राजाभाऊ खरेने मिटवलाय.
असं असताना या सगळ्याचं विकास कामं झालंय म्हणता, कौतुक करताय, <clears throat> याचं <clears throat> 100% मतात परिवर्तन होणार का?
नाही नाही, 100% गाव पूर्ण राजाभाऊ खरेच्या मागं आहे.
याचं मतात पण परिवर्तन होणार.
मत पूर्ण 100% गाव, 1% सुद्धा नाही.
बर बर. म्हणजे बाकी सगळी म्हणायला लागली ती खरं आहे म्हणायचं.
अहो खरंय, म्हणजे आज आमदार नसतानाच ती माणूस एवढी कामं पदरच्या पैशानं करतोय. आज तुम्ही विचार करा, ही आज चालू आमदार असून काय गटरी घरी घालायला लागली ती.
हम्म.
कोण आहे का ते आमदार? नाव आहे का मान्याचं तर माहीत कोणाला? आमचं शेवटच्या टोकाला गाव आहे, ते गावाकडे सुद्धा आला नाही माणूस. एवढ्या अडचणीत गाव होतं. राजाभाऊ खरेनं आमचं एकदम व्यवस्थित केलं आणि अजून सुद्धा पाहिजे तेवढं गावात कामं करून देणार आहे राजाभाऊ खरे.
ह्या तुमचं गाव आणि बाकी 17 गावातले पाठिंबा
अहो 17 गावात प्रत्येक ठिकाणी काम चालू आहे. ज्याला पाणी नाही त्याला होल सुद्धा मारून पाणी देते राजाभाऊ खरे. पाणी काय पण मागा, राजाभाऊ स्वतःच्या स्वखर्चानं चालू आहे.
म्हणजे एक धडाकेबाज नेतृत्व आहे.
असला नेताच महाराष्ट्रात नाही, लक्षात ठेवा. ते अजून आमदार नाहीत.
हम्म, हम्म.
ही बाकीचे आमदार खासदार असून त्यांचा काय उपयोग आहे आपल्याकडे?
हम्म, हम्म, हम्म.
वातावरण म्हणजे कसं आहे, ग्रामपंचायत माझी 1960ला चालू झाली ग्रामपंचायत नेपतगावची.
बर.
ग्रामपंचायत चालू झाल्यापासून ही नळ झाल्या, ही रस्ते चालू नाही तर ते झालं, मशानभूमीला रस्ता अनेक झालेला नाही.
हम्म.
ती राजू खरेनं मशानभूमीचा रस्ता महत्त्वाचा केला.
हम्म, हम्म, हम्म.
सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आम्हाला दिलेला आहे.
आतापर्यंत नव्हतं का रस्ता वगैरे?
अहो रस्ता नवा माणसं अशी वरची साहेबं यायची, आम्हाला नावं ठेवायची, हे तुम्ही का रस्ते करत नाही? काय निधीच येत नव्हता, कोण आमदार गावाला येत नव्हता.
पावसाळ्याच्या दिवसामध्ये वगैरे अचानक कोणी मयत झाल्यावर?
पावसाळ्याच्या दिवसामध्ये लाकडं खांद्यावर म्या नेलीत स्वतः, ह्या सरपंचानं लाकडं नेली ती.
अरे.
मयत एक मिलिटरी मॅन झालता, मग सगळी साहेब आलती, बघायला लागली गावाला ही.
हम्म, हम्म.
मग ती JCB आणलं आणि ते टेम्पो ओढत नेला लाकडाचा. अशी परिस्थिती ह्या गावात झालेली आहे माझ्या. म्हणून आम्ही ह्या राजू खरेला संपूर्ण गावात मतदान देणार आहे. 1985ला दिवंगत स्वर्गवासी सुधाकर पंत असेच माझ्या गावात उभा राहिले होते. तर आम्ही गावाचा मेळ करून त्या पंतांना संपूर्ण मतदान केलं, तर फक्त 3 मतं माझ्या गावातून गेली. तशीच परिस्थिती ह्या वेळेला राजू खरेच्या बाबतीत होणार आहे. आणि raju khare हा माणूस कसा आहे, समाजकार्याची आवड आहे त्यांना, राजकारणाची आवड नाही, पण समाजकार्य हे त्यांना भरपूर आवडीचं आहे. कोण आजारी असेल, कोणाची परिस्थिती गरीब असेल,
तुम्हाला थोडं थांबवतो. विरोधक तर तालुक्यामध्ये, mohol तालुक्यामध्ये म्हणतात की बाबा 4 खेपा मुरुम टाकून मुरुमाचे रस्ते करून कोण आमदार होता येत नाही, त्याच्याकडे कसं बघताय?
चार खेपाचा विषय नाही, त्यांनी समाजकार्याची त्यांना भरपूर आवड आहे. त्यांनी माझ्या गावात येऊन दवाखान्यात जाऊन बरेच जी आजारी माणसं होती त्यांना मदतीचा हात बराच पैशाच्या रोख पैशाच्या सरपंच असताना सरपंच मी जाऊन त्यांना रोख पैसे आम्ही हाताने मापून दिलेले आहेत, लाख लाख रुपये त्यांच्या हातात. कोण एखादा अपघाती जर वारला असेल विषारी औषध पिऊन, त्यांच्या मुलाबाळांना लेकराबाळांना रोख पैशाची त्यांनी मदत केलेली आहे. असा एक pandharpur तालुक्यातले आमदार किंवा कोण सदस्य माझ्या गावाला बघायला किंवा त्या घरच्या माणसाला भेटायसुद्धा आलेला नव्हता. हे सरपंच माझे माजी सरपंच आहेत अशोक कदम, यांच्याच भावकीतला एक प्रश्न झालेला होता, त्यांना मी
म्हणजे एकंदरीत ह्या सगळ्या विकास कामामुळे तुम्ही म्हणताय वातावरण गावातील वातावरण असेल, खरं तर बाकी 17 गावं तुमची pandharpur ची मोहोळाला जोडली ती, मग ती
मोहोळला या 17 गावातून सुद्धा भरपूर प्रतिसाद आहे राजू खरेंना, भरपूर आहे.
हो ना?
माझ्या गावापेक्षा सुद्धा त्या गावात भरपूर आहे. म्हणजे तिथली सुद्धा विकास कामं या राजू खरेनं जाऊन स्वतः केलेली आहेत. हे आंबगाव, चळगाव भरपूर तिथे निधी दिलेला आहे. आणि असा माणूस या महाराष्ट्रात तर पुन्हा जन्माला येणार नाही. पंढरीचा माझ्या देव जसा आहे तसाच हा raju khare देव मानलेला आहे, आम्ही जातो.
ज्योला शिरीष कदम.
इथेच राहताय का?
हां.
बरोबर.
त्याचं
काय सांगाल रस्त्याबद्दल?
काय नाही, 20 वर्षापासून हा रस्ता असाच खराब आहे. आमच्या लेकरांची शाळेला जाण्याची, दवाखान्याला जाण्याची सोय होत नव्हती.
बर.
दवाखान्याला जायचं म्हणलं तर गाड्या बाहेरच ठेवा लागायच्या तिकडं डांबरीला, आणि परत इथनं 2-3 किलोमीटरवर गाड्या लावायच्या आणि तिथनं परत मग चालत जायचं.
किती लांब? पावसाळ्यात अपघात म्हणायचं.
हां, पावसाळ्यात अपघात व्हायची. मग 2-3 दिवसापूर्वी खरे साहेबांची इथं ही झाली, सभा झाली आमच्या गावामध्ये. तिथं मग आमच्या इथल्या पुरुषांनी आणि बायकांनी सगळ्यांनी रस्त्याबद्दल प्रस्ताव मांडला. त्या प्रस्तावामध्ये मग हा रस्ता करून देण्यासाठी सगळ्यांनी सांगितलं.
मग तिथं खरे साहेबांनी आम्हाला लगेच हो म्हणून सांगितल्यावर त्यांनी लगेच 2 दिवसापासूनच लगेच सुरुवात केली की लगे आमदार नसताना सुद्धा त्याने ह्या रस्त्याची मंजुरी करून घेतली आणि लगेच करायला सुरुवात केली.
सोय खर्चातून केलंय का निधीतून केलंय?
आता त्यांनी स्वखर्चातून त्यांच्या त्यांच्या केलेला आहे त्यांनी.
विशेष वाटत नाही का, म्हणजे नेते मंडळी भरपूर असते ते आणि
नाही, त्यांना आता आमदार पदाला उभं राहण्यासाठी त्यांनी हा रस्ता करून घेतला, सुरुवात केली.
मोहोळचे आमदार कधी आलते का आपल्या भेटेल?
ते आमदार आम्हाला माहीत पण नाही आणि त्यांची कधी ओळख पण नाही. आम्ही पहिलं त्या 5 वर्षापूर्वी त्यांना मत टाकलेलं, परत नंतर कधी आम्हाला ती कोण आहे ती पण माहीत नाही.
होय.
नाव बी माहित नाही का तुम्हाला?
नाव पण माहीत नाही.
1-2 महिन्यावर आमदारकीच्या अजून निवडणूक आहे ती. 19ला कसं केलं, 24ला आता तसंच करायचं आहे. काय वातावरण काय गावातलं, कोणाला काय?
नाही, काय काय सुद्धा नाही, असंच आहे.
हां. मतदानच नाही का? नाही कुणाला करणार?
कुणा आता खरे साहेबांनाच आम्ही मत देणार आहे.
हां.
आम्ही आता त्यांना नाही मत देणार, आम्ही आता खरे साहेबांनाच देणार.
खरंय का ह्यानी म्हणतात ते?
होय, खरं आहे.
काय?
ही म्हणते ती खरं खरं आहे.
बर बर. काय रस्ता कोणी केलाय?
खरी साहेबांनीच केलाय.
बर, मग मतदान त्यांनाच आहे का?
उघड मत आहे ती समधी आमची, ह्या रोडची समधी.
हो, त्यांनाच आहे.
काय सांगाल?
खरे साहेबांना आम्ही उघड मत आहे ते आमची, कोणी सुद्धा दखल घेतलेली नाही.
उघड. हं. तुम्हाला वाटतंय का परत त्यांनी निवडून आल्यानंतर असेच विकास कामं करतील?
होय, ही 100% गॅरंटी.
पांडुरंग नाना परकाळे.
बर.
सरपंच.
तुम्ही सरपंच आहे का?
सरपंच आहे.
बर बर बर. काय सांगाल रस्त्याबद्दल आणि एकंदरीत काय वातावरण आहे विधानसभेचं?
वातावरण विधानसभेला neptgaonचं 100% आम्ही मतदान राजूभाऊ खरे करणार आहे.
बर बर. गावातली लय जण महिला मंडळ असू दे, बाकी लोक म्हणायला लागले ते ह्यांनी ते रस्ते केलीत, ही केलीत, काय सांगाल त्याबद्दल?
नुसतं केलेलं तोंडात आहे, पण प्रत्यक्षात काय नाही.
हम्म.
केलेलं असल्यावर उघड पडतंच की कुणी केलं काय केलं ते.
हा. हं, हं.
कुठे येतंच की. हे काय झाकायची गोष्ट आहे का?
कोणी केलंय मग हे रस्ता?
शे राजाभाऊ खरे यांनी स्वखर्चातनं हे रस्त्याचं काम केलेलं आहे, म्हणजे चालू आहे, अजून पुढं चालूच आहे काम.
हम्म, हम्म, हम्म. बरं, विद्यमान आमदार यशवंत मानेच्या माध्यमातून काय काय कामं झाली गावात?
आम्हाला ते yashvant mane हे कोण नावच फक्त माहिती आहे.
अहो तुम्ही सरपंच आहे, गावातली कामं?
सगळं खरं आहे, खरं आहे. तुम्ही कुठेही काढून बघा सरपंचाचा त्यांचा काय कॉन्टॅक्ट असला तर.
नाही नाही, मोठा निधी पण आणल्याचं बोललं जातंय, मग त्या निधीचं
निधी आणला असेल बोलले असतील बरं का, पण ही माने हे आमदारही नाहीच आपल्या तोंडापाशी बी नाही, डोळ्यापुढेही नाही.
हा. मग गावात काय विकास कामच झाली नाही ती त्यांच्या माध्यमातून?
काय झालं नाही तर काय सांगायचं, झालं असतं तर म्हणणार घे केलेलं, ते काय झाकणार आहे काय?
हम्म, हम्म, हम्म. मग ही राजू खरेच तुम्ही नाव घ्यायला लागला, स्वखर्चातून केलं का निधीतून आहे हे?
सो खर्चातनं केलेलं आहे आणि एक केलेलं नाही तिने.
बर बर बर. हम्म.
ह्या गावाला तुम्हाला पुन्हा बाहेर द्यायला यायला लागेल तुम्हाला दसरा झाल्यानंतर.
बर. आणि मग बाकी मग आमदारकीचं निवडणूक तुमच्या गावचं कल काय म्हणते बरं?
हां, गावचा कल हे बघा 90% पूर्ण गाव राजू खरेच्या पाठीमागं आहे.
होय.
हां, 10% इकडे तिकडे कसं आहे, 100% म्हणल्यानं लोकांना थोडं वाईट पण वाटतं.
बरोबर आहे का? 100%च गाव आहे, पण उगाच 10% हातच्या ठेवला आहे, 90% तर पूर्ण गाव राजूभाऊ खरे यांच्या पाठीमागे.
दुसरे बी नेते आहेत, ते बी येतील तुमच्याकडे.
येणार गे हे का मतदान आहे म्हणल्यानंतर कोण येणार नाही असं काय नाही. प्रत्येक जणारा हे लोकशाही आहे सगळ्याला, बरोबर आहे कसं आहे. पण फक्त एकच आम्हाला माहिती आहे की राजाभाऊ खरे.
बाकीची नावं स्पर्धेत आहे ती त्यांनी पण तयारी चालू आहे, मग त्यांच्याकडे कसं काय?
तिने किती जरी हे केलं तर आम्ही राजाभाऊ खरेच्या पाठीमागे आणि ते काय झाकून नाही, उघड आहे.
बोला, नाव काय?
सीताराम बाबा लवटे.
बर बर बर. काय सरपंचांनी वन वे निर्णय घेतलेला आहे, कशा पद्धतीने बघताय तुम्ही?
नाही नाही, कामाचा जी हातोटी आहे राजाभाऊ खरेंची, 16 तारखेला इथं आले होते.
बर. बर.
त्यावेळेस मी बोललो होतो तिथे. मी मुंबई महानगरपालिकेला होतो आधी विभागाधिकारी एज्युकेशन डिपार्टमेंटला. मी छोटंसं एक उदाहरण देतो. माझं इथं खाली शेत आहे, मी इथं नाही राहत. मला काही लोक म्हणत होते इकडेच बंगला बांधा, पण मी बंगला तिथं बांधला.
कुठं तिकडं गावात?
इकडे गाव नाही नाही, इथं neptgaon पाटील आहे, डेअरीच्या अपोजिट आहे.
बर बर.
ही माझी गाडी होती, गाडी घेऊन आलो होतो मी. माझी इच्छा होती की बंगला इथंच बांधायचा, क्षेत्र जास्त आहे 5-7 एकर. परंतु पाऊस आला आणि गाडी तिथंच थांबली. मी सोडून दिली गाडी तिथंच आणि गेलो घरी तसंच. आणि पुन्हा मग निर्णय घेतला की इथं नाही बंगला बांधायचा, वरच बांधायचा. म्हणजे वर एक क्षेत्र आहे 2 एकर, तिथं बंगला बांधला खास रस्त्यासाठी.
म्हणजे हे रस्ता रस्ता खराब असल्यामुळं.
आणि पुन्हा बरेच वर्ष खूप आम्ही प्रयत्न केले, पण मी मुंबईला असल्यामुळं ह्या लोकांनी लोकप्रतिनिधीशी प्रयत्न केले भेटण्याचं, पण कोणी आलं नाही इकडं. आणि माझे आमदार होते ते जे फक्त मतदानापुरते त्यांचे कार्यकर्ते येत होते. मतदान झालं की कुणालाच माहीत नव्हतं की बाबा ह्या ह्या आमदारांना, अजूनही कुणाला माहीत नाही. सरपंच स्वतः सरपंच बोलले की बाबा कोण yashvant mane हे माहीत नाही आहेत. म्हणजे एकंदरीत परिस्थिती अशी आहे की या बाजूला कुठल्याही लोकप्रतिनिधीनं डुंकून सुद्धा पाहिलेलं नाही. आज तागायत आता लेडीजने मी तुम्हाला मुलाखती दिल्या तशा लहान मुलाचं मी पाहत होतो, इतकी दयाने.
माझा प्रश्न तुम्हाला आहे की बाबा तुम्ही अधिकारी होतात, तुम्ही उच्च शिक्षित दिसताय, असं असताना तुम्ही तिकडं घर बांधा सोडून तिकडं बांधला म्हणजे रस्त्यामुळं, खराब रस्त्यामुळं.
हां बोला. हां अगदी अगदी.
मग तुम्ही विद्यमान आमदार असू दे किंवा नेते मंडळी असू दे, त्यांच्याकडे आमदार खासदार त्यांच्याकडे काय पाठपुरावा करून रस्ता बद्दल काय केलं ना का तुम्ही
अहो विचारणा केली आम्ही, फिरलो बी काही वेळेला, हो म्हणायची आणि द्यायची सोडून चला, हा ही परिस्थिती होती. पण फक्त 16 तारखेला जी मिटिंग झाली इथं, हां आत्ताच झाली मिटिंग, आणि त्या मिटिंगमध्ये फक्त आम्ही प्रस्ताव दिला आणि तिथंच त्यांनी लगेचच कागदावरती लिहिलं आणि सरपंचांना सांगितलं की बाबा हे करायला हवं आहे, शेतकरी लोक आहेत, त्यांनी शेतकरी लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे, रस्ता पाणी या दृष्टिकोनातून ते खूप आणि खूप पॉझिटिव्ह आहेत.
ह्या महिन्यातल्या 16ला? बर.
विधानसभेची भूमिका मी तुम्हाला सांगू, मी तुम्हाला सांगतो की मी राजकारण करत नाही, मी स्पष्ट सांगतो.
थांबा थांबा.
मी एक अधिकारी होतो, तिथंही मी तसाच होतो आणि इथंही मी राजकारण करणार नाही.
बर.
परंतु 101% राजाभाऊ खरेच्या मागं सर्रास गाव जाणार हे मी सांगू शकतो, 101%.
बर.
कारण असं आहे की कुठल्याही पदावर नसताना या माणसाने खूप असं काम केलं हो, एवढं काम केलं की बोलायचं काम नाही आहे. आणि प्रत्येकाच्या मनात जर त्यांच्या अपोजिट असतील, असतातच, अपोजिट असतातच. आणि उद्या आता बघा मतदानाच्या वेळेलाही निवडणुका जाहीर झाल्या की प्रतिस्पर्धी तयार होतील आणि ते मग येतील, बाबा कोण म्हणेल आम्ही एवढं देतो, आम्ही तेवढं देतो. पण मला वाटत नाही की त्या आमिषाला बळी पडतील हे लोक आणि मतदान चुकूनही त्यांना करणार नाही, ते 100% मी सांगू शकतो.
तुम्ही तुमच्या नेपत गावाबद्दल बोललात, बाकीच्या गावातील काय?
नेपतगाव बाकीच्या गावच्याही मी सांगतो. मग मी त्या दिवशी बोललो होतो की माझी मित्र कंपनी आहे, माझे आप्तेष्ट आहेत, तिकडेही त्यांचा हाच होरा आहे की राजाभाऊ खरे एक प्रामाणिक आणि त्यांचं कर्म चांगलं आहे आणि ते मस्त आणि मस्तच काम करतायत आणि 100% मतदान आपण त्यांनाच करू असं त्यांचंही मत आहे. मी फोनच्या कॉन्टॅक्टमधून असं मी सांगू इच्छितो.
चालू आमच्या गावात 4-5 ठिकाणी रस्ते चालू आहेत राजाभाऊ खरेंच्या स्वखर्चातून.
4-5 ठिकाणी आहेत का?
4-5 ठिकाणी चालू आहेत.
बर. आमदारकीची निवडणूक आहे ती, कुणाचं वार आहे तुमच्या गावात?
आमदारकीचे आमच्या गावात वारं सध्या म्हणजे राजाभाऊ खरेंचंच आहे.
बर, सगळीकडेच?
हां, सगळीकडेच.
बर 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 बर. बाकी काय वाटतंय, बाकी आमदार, विद्यमान आमदारांची कामं वगैरे?
विद्यमान आमदार म्हणजे आमच्या गावात मतदानाच्या आदल्या दिवशी जी सभा असती त्या टायमिंगला आलेले आहेत.
हम्म.
त्यानंतर yashvant mane इकडं आलेले नाहीत आणि कोणचंही कामही झालेलं नाही गावात. तुम्ही कुठेही पाठी बघा त्यांची yashvant mane असली तर.
म्हणजे जवळपास 2700 कोटीपर्यंत निधी, विकास कामं पण आणले म्हणले.
नेपत गावाला आजपर्यंत कुठल्याही आमदाराचा मोहोळच्या निधी आलेला नाही. जसं mohol मतदारसंघात गाव गेलं त्यानंतर नेपतगावला मोहोळचा कोणताही निधी आलेला नाही.
बर.
त्यांनी काय
कसं काय प्रतिसाद कसा आहे वातावरण?
हाय, चांगला आहे.
हा.
हे रस्ते केले तर परत गावात समाज मंदिराला 10 लाख रुपये दिले तर.
10 लाख रुपये दिले ते.
अजून तिकडे शाळाला सहकार्य केले, ते माध्यमिक विद्यालय ते पत्र उडून गेलं, त्यांनी सहकार्य केले.
बर. बर.
हां.
आता काय मोहोळचे आमदार आलते का कधी गावाकडं?
नाही आले.
ओळखताय का आमदाराला तर ओळखताय?
नाही.
नाही. मग कधी आलेच नाही ते का?
नाही आले.
आता ही खरेन रस्ता करून दिलाय का?
हा.
बर. काय मग आता गावाची भूमिका आहे का मतदान तुम्हाला?
हाय.
किती दिवसापासून रस्ता नव्हता?
ही कॅनल पट्टी झाल्यापासून रस्ताच मुरुमच टाकला ना.
कुणी टाकलाय?
खरे नाही.
कोण खरे?
कोण आहेत खरे?
राजूभाऊ.
राजाभाऊ खरे.
हम्म.
कोण आहेत मग? कशाला म्हणजे काय नेते आहेत का समाजसेवक आहे?
त्यांचे काहीच पद नाही अजून. आमदार व्हायचे.
आमदार
आमदार व्हायचे.
आमदार होणार आहेत का त्यांनी?
हां.
मग मतदान केल्याशिवाय आमदार होत नाही, मग मतदान कोणाला आहे?
हां, खरेला.
बर, तुमच्या घरातली सगळी त्यांनाच टाकतील का?
हां.
कुणी गेलं रस्ता?
का आपण आता मी आलो, काय माहीत नाही.
आंबेगावातील खंडोबा मंदिर येथे 1,25,000 रुपयांच्या स्वखर्चातून बोर पाडून
म्हणजे हे राहता इकडंच ना?
इकडेच राहतं.
कोण टाकलंय काय विचारलं नाही कोणाला?
दिले आहे. आंबेगावात चंद्रभागा शेड ते कॅनलपट्टी व बोडके रस्त्यासाठी 3 लाख रुपये
नाही, मी इकडल्या पटीने आलो, रस्ता इकडे चालू आहे म्हणून इकडल्या दुसऱ्या पटीतून आलो.
बर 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 बर
हम्म.
20 हजारांची
आमदारकीची निवडणूक आली
लागते ते काय आता तुमचं कौल कोणाकडे आहे काय?
मुरमीकरणाचे काम स्वखर्चातून करून दिले आहे. तसेच आंबेगावातील श्री संत सावता महाराज मंदिरास संपूर्ण
यशवंत तात्या आहेत, raju khare आहेत, अभिजित
अभिजित ढोबळे आहे,
कलरही
ढोबळे आहेत, संजय क्षीरसागर
पवन कुमार
स्वखर्चातून करून दिला आहे.
आहेत, पवन कुमार गायकवाड आहेत,
रॉकी.
आंबेगावातील खंडोबा मंदिर परिसराला वॉल कंपाऊंडसाठी 20 लाख रुपयांचा निधी मंजूर
रॉकी बंगाळ आहेत, रमेश कदम आहेत.
काय वातावरण
काय
करण्यात आला आहे.
काय, कोणाचं आहे वातावरण या गावात?
आंबेगावातील ग्रामस्थांनी raju khare
वातावरण आता आम्ही
कोणाला करायचं?
यांचे आभार मानत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत
विठ्ठलचे माणसं, विठ्ठलचे सभासद आहे.
पांडुरंग परिवार.
त्यांनाच आम्ही भरघोस मतदानाने निवडून देणार असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले.
पांडुरंग विठ्ठल.
तसेच त्यांनी गावासाठी निधी उपलब्ध करून दिल्यामुळे.